नमस्कार, मी अपर्णा, अस्सल स्वादमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण केळ्यापासून अशी रेसिपी बघणार आहोत की ती सर्वांनाच खूप आवडेल आणि बनवायला सुद्धा सोपी आहे. सणवार आले तर आपल्या घरात भरपूर केळी असतात आणि ती इतकी पिकतात की कोणी खायला बघत नाही. तर अशा वेळेस ही केळी एकतर आपण फेकून देतो किंवा त्यापासून काय बनवायचं असा आपल्या डोक्यात विचार असतो. तर आज मी रेसिपी तुमच्यापर्यंत शेअर करते, तर ती रेसिपी तुम्हाला सर्व सर्वांना खूपच आवडेल. तर तुम्ही बघू शकता इथे आपण केळी घेतल्या, तर ही केळी भरपूर अशी पिकलेली आहेत. हे बघा, असं हात लागला तरी तुटतात, इतकी पिकलेली आहेत केळी. आपण इथे मीडियम आकाराची केळी आहे, तर ही सहा केळी घेतलेत. तर सहा केळी ही आता मी सोलून घेते. तर एका परातामध्ये आपण ही सोलून घेऊ, म्हणजे आपल्याला पीठ वगैरे पूर्ण तयार करायला सोपं जाईल. तर ही आपण केळी सोलून घेऊ आणि तुम्ही बघू शकता केळी भरपूर पिकलेत वरून, पण आतमध्ये तुम्ही केळी बघू शकता खूप छान आहेत. तर सर्व केळी आपण सोलून घेतलेत. आता यामध्ये मी अर्धे वाटीला सुद्धा कमी इतकी साखर टाकते. ऑलरेडी आपली केळी सुद्धा ही चवीने गोडच आहेत, तर साखर आपण कमी जास्त करू शकतो. पण एवढ्या प्रमाणात जर टाकली की सहा केळ्यांसाठी ही वाटी मोठी आहे, तर छोटी वाटी असेल तर अर्धी वाटी आपण साखर टाकून घ्यायची. तर साखर टाकून घेतले, हे एकजीव करून घेऊ. इथे मॅशर आहे तर मॅशरने व्यवस्थित एकजीव करून घेते, किंवा हे असं मॅशरने नसेल करायचं किंवा मॅशर नसेल किंवा हे असं मॅशरने नसेल करायचं किंवा मॅशर नसेल तर तुम्ही हे केळी आणि साखर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं फिरवून घेतलं तरी सुद्धा चालतं. पण असं परातामध्ये हाताने सुद्धा आपण मॅश करू शकतो. जर जास्त भांडी आपल्याला भरवायची नसतील तर आपण असं मॅश करून घेऊ शकतो. तर हे बघा, व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. इथे आपण केळी आणि साखर एकजीव करून घेतलेत. आता आपण यामध्ये थोडीशी वेलची कुटून घेतली ती टाकू. चवीनुसार मीठ मीठ टाकून घेतलंय. आणि आता खाण्याचा सोडा टाकू. तर अर्ध्या चमच्याला थोडंसं कमी होईल इतका सोडा टाकून घ्यायचा. आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ वापरणार आहोत. तर इथे आपण ह्या वाटीच्या मापाने चार वाट्या इतकं पीठ चाळून घेतलंय. तर ते या मिश्रणात किती बसेल ते आपण बघूच. तर चला आता यामध्ये पीठ टाकून घेऊ. तर पहिल्यांदा आपण दोन वाट्या इतकं पीठ टाकून घेऊ. आपण इथे मोठी वाटी घेतले, पण पीठ हे या मिश्रणात टाकताना ते मळून चपातीच्या पिठासारखं होईल असं मळून घ्यायचं. तर यासाठी असं माप घेतलंच पाहिजे असं काही नाही, आपण अंदाजे पीठ टाकून हे मळू शकतो. पण नेमकं अर्धा डझन केळ्यांसाठी किती पीठ लागतंय ते बघू. यामध्ये आपण गव्हाचं पीठ वापरून ही रेसिपी बनवतोय. आपण जी केळी केळ्याचं प्रमाण घेतलंय तर अर्धा डझन केळी घेतल्यात मीडियम आकारातली. तर यामध्ये मोठ्या वाटीने जर घेतलं तर तीन ते चार वाटी इतकं पीठ बसू शकतं किंवा त्यापेक्षा कमी बसेल. तर आपण बघू, इथे आपण पीठ जे घेतलंय तर चार वाटी इतकं पीठ आपण व्यवस्थित चाळून घेतलंय. थोडं थोडं करतच आपण मिक्स करायचं, एकदम टाकायचं नाही. मिश्रण आपण तयार केलंय त्यामध्ये किती पीठ बसेल असं. तर आता मिक्स करून घेते, तर किती बसेल आणि किती उरतं किंवा अजून लागतं तर ते प्रमाण मी तुम्हाला पुढे पुढे सांगते. मी रेसिपी तुमच्यापर्यंत शेअर करते तर ती तुम्हाला सर्वांना खूपच आवडेल. यामध्ये आपण गव्हाचं पीठ वापरून ही रेसिपी बनवतोय, तर त्यामुळे ती खाण्यासाठी सुद्धा योग्यच होते. हे बघा, अजून थोडंसं हे मऊ वाटतंय, तर यामध्ये अजून मी एक वाटीभर इतकं पीठ टाकून घेते आणि व्यवस्थित मिक्स करते. आताचं वातावरण बघितलं तर केळी आणि जे वातावरण आहे, घशात इन्फेक्शन होतं किंवा सर्दी होते, त्याच्यामुळे केळी खाणं सगळेच जण अवॉइड करतात. जर ही रेसिपी आपण बनवली तर केळीसुद्धा म्हणजे खाल्ली जातात, वाया जात नाहीत आणि रेसिपीसुद्धा छान होते आणि त्या पदार्थापासून आपल्याला असं काही त्रास होत नाही. आपण जे पीठ मळतोय तर हे आपण चपातीसाठी जसं पीठ मळतोय अगदी तसंच पीठ मळून घ्यायचं, कारण आपण हे पीठ रेस्ट करायला ठेवू तेव्हा ते थोडंसं अजून सैलसर होईल. तर इथे आपण थोडंसं पिठाला तेलाचा हात लावून घेऊ आणि इथे आपण पहिल्यांदा दोन वाट्या इतकं पीठ टाकलेलं आणि नंतर एक वाटी टाकून घेतलंय, तर एकूण तीन वाट्या इतकं पीठ बसलं आणि इथे हे इतकं पीठ उरलंय, तर ते सुद्धा मोजून बघू किती होतंय, म्हणजे परफेक्ट कळेल. तर हे बघा, बरोबर एक वाटी इतकं पीठ उरलंय, तर बरोबर तीन वाट्या इतकं पीठ इथे लागलंय. पण पिठाचं प्रमाण हे कमी जास्त होऊ शकतं, त्यासाठी इथे तुम्ही पिठाचं थिकनेस बघू शकता. तर अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैल पण नाही. तर अशा पद्धतीचा थिकनेस ठेवायचा. आता हे पाच ते सहा तासासाठी झाकून ठेवू. पण इथे मी यामध्ये जिरं टाकायला विसरली, तर एक चमचाभर जिरं यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. जिऱ्याने ह्या रेसिपीला खूपच छान फ्लेवर येतो, त्यामुळे जिरं हे टाकायचंच आणि हे व्यवस्थित मळून घेतलंय. आता झाकून ठेवू पाच ते सहा तासासाठी, म्हणजे पीठ हे छान मुरलं जाईल आणि मऊसर होईल. आणि इथे आपण हे पीठ सहा तास झाकून ठेवलेलं आणि ते छान मऊसूद झालंय. आता हे पुन्हा एकदा मळून घेऊ. पीठ मळताना हाताला चिटकत असेल तर थोडंसं तेल हाताला लावून मग मळून घ्यायचं, म्हणजे हाताला चिकटणार नाही. आणि इथे पीठ पुन्हा एकदा छान मळून घेतलंय. इथे तुम्ही बघू शकता असं हे पीठ मऊसर झालं पाहिजे, यापेक्षा जास्त घट्ट नको, तसेच सैलसुद्धा नको. तर हे अगदी बरोबर पीठ मळून तयार झालंय. आता छोटे छोटे गोळे करून घेऊ आणि छान लाटून इथे आपण बन्स बनवून घेतोय. तर किती छोटे किंवा मोठे बनवायचे त्याप्रमाणे आपण पिठाचा गोळा घ्यायचा. आणि इथे आपण हे गव्हाचं कोरडं पीठ घेतलंय, यामध्ये पिठाचा गोळा हा व्यवस्थित घोळून घेऊ आणि लाटून घेऊ. लाटताना ते खूप पातळ किंवा खूप जाड ठेवू नये. तर हे बघा, आपण पुरी जशी लाटतो त्याच जाडीचं लाटून घ्यायचं. आणि इथे तुम्ही बघू शकता आपण अशा पद्धतीने लाटून घेतलंय. असंच दुसरं लाटून घेऊ. तर इथे आपण छोटे छोटे गोळे करून एक एक असं लाटून घेतोय. पण जर का आपल्याला एकदम पाच सहा लाटून तयार होतील असं हवं असेल तर मोठा गोळा घेऊन चपातीसारखं लाटून घ्यायचं आणि मग एखाद्या डब्याच्या झाकणाने एकसारखे आकारात कट करून घ्यायचे. आणि इथे आपण गव्हाचं पीठ वापरले त्यामुळे त्याचा काही त्रास होत नाही, तसेच एकदम पौष्टिक असे हे बन्स तयार होतात. नाहीतर बन्स म्हटलं तर मैद्यापासून बनवतो आणि मैदा हे बरेच जण खाण्यास नकार देतात. आपण या अगोदर मैदा वापरून बन्स बनवलेत आणि ते अगदी पावासारखे होतात. तर त्या व्हिडिओची लिंक ही वरती आय बटनमध्ये दिलेली आहे, तेथे क्लिक करून तुम्ही बघू शकता. तर हे बघा, आपण इथे मोठी चपाती लाटून घेतले आणि इथे मी ह्या डब्याचं झाकण घेतलाय, याने हे कट करून घेते. आणि इथे आपले एका वेळेस पाच ते सहा लाटून तयार होतात.
आता हे जास्त वेळ एकावर एक न ठेवता लगेच तळून घेऊ, कारण यामध्ये केळं आहे तर ते जास्त वेळ एकावर एक ठेवले तर एकमेकांना चिटकू शकतात. तर हे आपण एका बाजूला तळून घेऊ आणि एका बाजूला लाटून घेऊ. तर इथे आपण गॅसवर कढईत तेल गरम करायला ठेवून घेतोय. हे तळण्यासाठी तेल हे अजिबात जास्त लागत नाही आणि इथे तेल छान गरम झालंय. यामध्ये लाटून घेतलेले बन्स टाकून तळून घेऊ. तळताना असं यावर तेल उडवायचं म्हणजे ते पटकन फुगतात आणि बन्स हे खूपच छान होतात. तर हे बघा किती छान फुगलेत, पलटी करून घेऊ आणि तळताना हे छान गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचे, म्हणजे ते चवीला तर छान होतातच पण त्यांचं टिकाऊपणा देखील वाढतो. आणि तुम्ही बघू शकता खूपच छान असा गोल्डन रंग आलाय, काढून घेऊ आणि असेच आपण बाकीचे बन्स तळून घेऊ. हे बन्स दोन ते तीन दिवस छान टिकतात, त्यामुळे कुठे प्रवासात जाताना आपण ते कॅरी करू शकतो आणि खाऊ शकतो, इतके हे व्यवस्थित राहतात. आणि हे तळताना मीडियम टू हाय फ्लेमवरती असे छान तेल उडवून टम्म फुगेपर्यंत तळून घ्यायचे. आणि हे बन्स खायला इतके भारी लागतात की सर्वजण आवडीने खातात. आणि हे आपण असेच खाऊ शकतो किंवा चहाबरोबर, तसेच मसालेदार ग्रेव्हीच्या भाज्यांसोबत तर हे बन्स खूपच छान लागतात. तसेच जर का लाल तिखट चटणीबरोबर खाल्ले तर अप्रतिम लागतात. आणि आज आपण हे बन्स चटणीबरोबर सर्व करणार आहोत. तर केळी भरपूर पिकली तर ती कोणीही खात नाही, पण जर का अशी रेसिपी बनवली तर सर्वच आवडीने खातील. तसेच केळी वाया जाणार नाहीत आणि एकदा जर का ही रेसिपी तुम्ही बनवली तर आवर्जून पुन्हा पुन्हा बनवाल, इतकी ही रेसिपी चविष्ट होते. इथे आपण गव्हाचं पीठ वापरलंय, तसेच दही अजिबात वापरलेलं नाही, तरी देखील हे बन्स खूपच छान होतात. एकदम मऊसूद असे हे बन्स तयार होतात आणि चवीला तर अप्रतिम होतात. एक तोडून दाखवते. तर हे बघा खूपच मऊ झालेत आणि आतमध्ये सुद्धा बघू शकता खूपच छान झालेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि तुम्ही बनवलेले बन्स कसे झालेत ते कमेंट करून सांगा. तसेच हा रेसिपी व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आणि इथे आपण हे बन्स छान लाल तिखट चटणीबरोबर सर्व करतो. ही चटणी आपण वाटून मस्त कांद्यावर तळून घेतले तर खूपच छान असे बन्स खाण्यासाठी तयार आहेत. चला तर मग पुन्हा भेटू पुढील व्हिडिओसोबत. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.